कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सुरेशजी कळंबे साहेब हे सुद्धा आम्हा सेवकांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जागृत आहे. आपण बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने आज मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन पांढरकवडा या गावामध्ये पार पडत आहे. या चर्चा बैठकमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपले महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांनासुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आई वाराणसी उपस्थित आहे, त्यांनासुद्धा माझा प्रणाम. या चर्चा बैठकीला लागलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान सुभाषजी दहीकर साहेब उपस्थित आहे, त्यांनासुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक रवींद्रजी खापरे या कार्यक्रमाला लाभले, त्यांनासुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक तापेश्वरजी वैद्य साहेब हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला लाभले, त्यांनासुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव श्रीमान विठ्ठलजी क्षीरसागर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उमरेड शाखेचे अध्यक्ष गुणवंताजी भोयर हे सुद्धा या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहे, त्यांनासुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंडळाचे मार्गदर्शक, वेळ फक्त 10 ते 15 मिनटं वाजलेली आहे, मंच मोठा आहे आणि जर सगळ्याचे नाव घेत बसलो तर पुन्हा वेळ जाईल, म्हणून मी उपस्थित संपूर्ण मंच, सगळे मार्गदर्शक, पदाधिकारी, सेवक, कार्यकर्ते, आई बहिणी, बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, या मार्गामध्ये यायच्या आधी मी दुःखी होतो, आणि माझे दुःख होतं म्हणूनच मी या मार्गात आलो, कारण की दुःख एवढं होतं की अनेक देवाच्या पूजा केल्या, अनेक वैद्वानी पाहिले, दुःख कुठेही माझं संपन्न झालेलं नाही. अखेरची वेळ की मला या मार्गामध्ये संपूर्ण दुःख नाहीसे होते असं माहीत पडलं आणि या मार्गामध्ये येण्याचं ठरवलं. मी आपले दुःख घेऊन या मार्गामध्ये आलो. मी सोचलं नव्हतं की मी या मार्गामध्ये आल्याच्या नंतर मी आज या मंडळाचा संचालक बनेल. मी हे संचालक बनण्यासाठी या मार्गात नाही आलो, फक्त आपल्या दुःखासाठी या मार्गात आलो आणि माझे दुःख दूर केले. आल्याच्या नंतर दुःख दूर झाले, मार्गात आलो आणि बाबांनी सेवक बनण्याची मला संधी मिळाली. मी सेवकासारखा वागलो आणि समोरचे कार्य करत गेलो. कार्य करता करता मंडळामध्ये मला एक कार्यकर्ता म्हणून माझी नेमणूक झाली आणि नंतर पावती बुकाचं काम मला मिळालं. मी जनरल कार्यक्रम असले, कोणते कार्यक्रम असले, मंडळाचं पावती बुक घेऊन आपला बसायचा आणि रसिदा फाडत राहायच्या. कार्यक्रम संपेपर्यंत जो काही पैसा जमा व्हायचा तो पैसा इमाने इतबारे कोणत्याही प्रकारचा एक रुपयाचा उलाढाल त्याच्यात न दाखवता संपूर्ण पैसा जेवढा जमा झाला तेवढाही जमा करून द्यायचा, एवढीच माझी पावती होती. माझे कार्य चांगले होते, मी कार्य चांगले केले, धर्मासाठी कार्य केले, मी स्वतःसाठी कार्य केलेले नाही, म्हणून आज या ठिकाणी मी उभा आहो. आज कार्यकर्त्याच्या नंतर मौदा आश्रम समितीचा मी संचालक बनलो. त्यावेळेस वाघ साहेब अध्यक्ष होते, त्यांनी मौदा आश्रम देखरेख समिती म्हणून माझी नेमणूक केली आणि त्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मौदा आश्रमच्या कामाची, तिथे जे होणाऱ्या कामाची संपूर्ण जबाबदारी आम्हाला एक समिती तयार करून, मौदा आश्रम समिती म्हणून एक समिती तयार करून त्या कामाची जबाबदारी आमच्याकडे सोपवली की इथे होणाऱ्या कामाची तुम्ही सगळी पडताळणी करत राहा. कारण की त्यावेळेस बी जनजागृतीचे कार्यक्रम भरपूर होते. वाघ साहेबांनी सुद्धा गावोगावी जाऊन आज जो ज्या प्रकारचं सेवक संमेलन असे ते कार्य करायचे, त्यांना वेळ राहत नव्हती. समितीकडे ते काम सोपवलं, त्यांनी ते कामं आपले सुरळीत केले, आम्ही समितीचे कामं केले. कालांतरी त्यांच्यानंतर दुसरे अध्यक्ष बनले, आमच्या नावाचा बोर्ड काढून फेकला समितीचा आणि सगळ्या कामाचा लेखाजोखा त्या संचालक मंडळाने आपल्या हातात घेतला. त्यांना समितीची जरूरत नव्हती, कारण की ते 11च लोक सगळे सक्षम होते आणि ते 10 ते 12 वर्षे त्या ठिकाणी त्यांनी कार्य केलं.
त्याच्यानंतर या ठिकाणी बोलण्याचं खूप आहे, वेळ पण नाही आहे. प्रत्येकाला सेवकाला आपापल्या कामाची जबाबदारी दिली, मला मिळाली, मी आपले कामं इमानी इकबारे केले आणि आजही आज संचालक बनलो. लाखो रुपयाचा व्यवहार तिथे उलाढाल करायचा आहे, त्याचा खर्च करायचा आहे, काही खरेदी करायची आहे, एकही रुपयाचा डाग लागू देणार नाही, मी निश्चित तुम्हाला सांगतो. कारण की मी लोकांना हिशोब विचारणारा व्यक्ती हो. आमसभेमध्ये मी लोकांपासून हिशोब घेतला, उद्या लोकही माझ्यापासून घेणार आहे, हे शब्द मला माहीत आहे. त्याच प्रकारचे कार्य करील. आज मार्गदर्शक प्रत्येकाला जबाबदारी दिली आहे बाबांनी, कोणा कार्यकर्त्याची दिली, कोणाला मार्गदर्शकाची दिली. मार्गदर्शक आपापल्या परी सेवकांना दुःख दूर करण्यासाठी आपलं मार्गदर्शन करतात. त्यांना मार्गदर्शक पदाचं लेटर मिळालं, ते आपल्या परी आपले कार्य करून राहिले. आता कार्य करता करता जर तुमचे कार्य जर चुकत असेल आणि तुमच्या एरियातल्या जर कोणी सेवकांनी जर तुमच्या विरोधात, मार्गदर्शकाच्या विरोधात कंप्लेंट आली, तर ती जबाबदारी कोणाची आहे? सगळ्यात पहिली त्या मार्गदर्शकाची की माझी कंप्लेंट का बरं गेली. कारण की तुम्ही ते पदाचा दुरुपयोग करत असाल किंवा तुमच्याकडून ते पद जमत नसाल, तर त्याच वेळेस ते पद सोडून द्यायला पाहिजे. ते काम माझी कंप्लेंट लिहेपर्यंत ते काम तुम्हाला राबवण्याची आवश्यकता नाही. बाबांनी इमानी इकबारी काम करण्यासाठी तुम्हाला ते मार्गदर्शक पद दिलेलं आहे. त्या मार्गदर्शकाच्या कंप्लेंटा 10 वर्षापासून कमीत कमी एवढी थप्पी लागली आहे मंडळामध्ये. ते निवारण करण्याचं काम कोणाचं होतं? या बॉडीचं आहे का? का 10 वर्षात 12 वर्षात जे बॉडी होती त्या बॉडीनं त्या कंप्लेंटाचं निवारण करायला पाहिजे होतं आणि ते निवारण त्यांनी न केल्यामुळं शनिवारच्या चर्चा बैठकमध्ये ही पॅनल बसण्याच्या आधी चर्चा बैठकमध्ये, शनिवारच्या चर्चा बैठकमध्ये तुम्ही पाहत होते, एका मार्गदर्शकाच्या विरोधात तो बोलत होता आणि त्याच्या विरोधात तो बोलत होता. हे चर्चा बैठक एकामेकाचे उखाणे धुण्याची चर्चा बैठक नाही. आम्ही काय केलं, आम्हाला कुठून सुख प्राप्त झालं, एवढंच सांगण्याची चर्चा बैठक आहे. आणि आज मला बी हा जो वेळ भेटला हेच सांगण्याची वेळ होती, परंतु आज मी मंडळाचा संचालक आहे, माझ्यावर जबाबदारी आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्या चर्चा बैठकीमध्ये एकाच मार्गदर्शकाचं पद, जे काम अध्यक्षाने करायला पाहिजे होतं ते त्यांनी न करता ते त्या काम त्या सचिव आणि बाकीच्या संचालकाकडे सोपवलं आणि आमचे अध्यक्ष साहेब ज्यांचं काम होतं ते साईडला राहिले.
आणि त्यांना बोलवलं की बाबा तुमच्या विरोधात अशी अशी तक्रार आहे, तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी एकट्याला यायला पाहिजे होतं, त्यांची एकट्याच्या नावाची कंप्लेंट होती, परंतु त्यांना 5, 50, 100 लोक आणि 5, 50, 100, 200 बाया त्याची जरूरत पडली की मला हे लोक वाचवतील. अरे कर्म तुझे, कार्य तू न केले आणि या 200 लोकांची काय जरूरत? कर्म तुम्ही करता आणि आपल्याला स्वतःला वाचवण्याच्या पाठीमागं 200 लोकांचा सहारा घेता. पद त्याचं काढलं, त्या 12 लोकांवर क्षीरसागर साहेब बी त्याच्यामध्ये आहे, याच्यासाठी मार्गदर्शक बनवले का पोलीस स्टेशनपर्यंत जाण्यासाठी? अरे तुमच्या नावाची कंप्लेंट होती, त्या कंप्लेंटचं निवारण करणं मंडळाचं काम आहे, त्याच्यासाठीच तुम्हाला बोलवलं, 100 बाया आणण्यासाठी नव्हतं बोलवलं. विनायकजी रोकडे नाव घेतो, यांच्या मार्गदर्शकाची पडताळणी चालू झाली आणि यांनी 12 लोकांवर पोलीस कंप्लेंट केली आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करून यांना आज कोर्ट कचेरी लागली. ही पद याच्यासाठी घेतलं का? पद तुम्हाला बाबांनी तुम्हाला सेवकाचे दुःख दूर करण्याकरता दिलं, ते तुमच्याकडून जमलं नाही, तुमच्या नावाची कंप्लेंट आली, कंप्लेंटचं निवारण केलं आणि आपल्याला स्वतःला वाचवासाठी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले. कंप्लेंट कशाला येऊ दिली? तुम्ही तर इमानदार होते आणि नाही जमलं तर त्यांच्यासोबत बसायला पाहिजे होतं का बाबा ही कंप्लेंट आहे, तुम्ही कंप्लेंट करण्यापेक्षा मी आपला राजीनामा देऊन देतो आणि इथून मोकळा होतो, मंडळापर्यंत तुम्हाला कंप्लेंट द्यायची जरूरत नाही. ज्या दिवशी मी या पदावर राहो आणि जर माझ्याने कार्य जर नाही जमले आणि माझ्या नावाची जर कंप्लेंट होत असेल ना, तर मला पोलीस स्टेशनवर जायची जरूरत नाही, मी त्याच दिवशी राजीनामा देऊन तिथून मोकळा होऊन जाईल. काहून का मला माझी इमानदारी जागवायची आहे. आज मंडळावर तीच परिस्थिती आलेली आहे. सगळे मार्गदर्शक बसले आहे इथे. आता ज्यांनी त्या पदावर बसून निस्वार्थ कार्य केले त्यांना जमानत घ्यायची आहे, कोर्टात जायची आहे, कोर्टाची केस लढायची आहे, वकिलाला पैसे द्यायचे आहे, मंडळाचे पैसे थोडी खर्च करणार आहे, कारण की हे पैसे त्यांना आता स्वतःच्या खिशातले खर्च करायचे आहे. क्षीरसागर साहेब इथे बसले आहे, यांच्यावरही केस लागली आहे. असे कार्य या मंडळात होत आहे. हे जुन्या बाडीचं पाप आहे सगळं. आणि यांच्या कार्यासाठी मी आमसभेमध्ये सत्य आणि असत्याची लढाई लढली आणि लढाई लढत होतो त्यावेळेस माझ्या कॉलरपर्यंत लोक यायचे का या कडंबेले खिचा.
तरी हिंमत नाही हारली. सत्याची लढाई लढासाठी आजपर्यंत बाबांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आणि याच्यानंतरही 5 वर्ष मला मिळालेले आहे. ते इमाने इतबारे तुम्हाला काम करून दाखवील, कोणत्याही प्रकारचा डाग लागू देणार नाही. आज दुःखाची बाब आहे, बँक गेली, ग्राहक भांडार गेलं, दूध डेअरी गेली. जर उद्या मंडळाची जर कोणी कंप्लेंट केली, ते चॅरिटीपर्यंत पोहोचली, तर तिथचे अधिकारी तुम्हाला सोडून देतील का? तेही लोक येऊन तुमच्या मंडळामध्ये येऊन चौकशी करतील. याची दक्षता घ्या. तुमचे झगडे तुम्ही निपटवा. मार्गदर्शक तुम्ही बनल्या, तुमच्या नावाची कंप्लेंट नाही आली पाहिजे, याची दक्षता तुम्ही घ्या. तुम्हाला फक्त 1 वर्षाचं मार्गदर्शक पद दिलं होतं, इमाने इतबारे काम कराल तर ते पद आजीवन आहे, मरेपर्यंत. बोलण्याची जरूरत नाही. आणि जर कोणी तुमच्या पदाच्या विरोधात जर कोणी चर्चा करत असेल, कंप्लेंट करत असेल, तर त्याला साफ म्हणा का जर माझी कंप्लेंट जर सिद्ध होत असेल तर तू इथेच कर आणि आपल्या चार दिवालीच्या अंदर कर, मला पोलीस स्टेशनपर्यंत जायची जरूरत नाही. ही वेळ या मंडळावर आलेली आहे. कारण की मी माझ्या मार्गामध्ये फक्त आपले दुःख घेऊन आलो होतो. मी संचालक पद बनण्यासाठी, या संचालकाची हे करण्यासाठी मी या मार्गात नव्हतो आलो. आज आमच्यासमोर ही परिस्थिती तयार झालेली आहे. आज बोलावं लागून राहिलेलं आहे. समोर तुमची मार्गदर्शकाची, संचालक आणि जुनी बॉडी यांना बसून एक सामूहिक मीटिंग लावून जे काही मंडळामध्ये प्रकार घडत आहे या प्रकाशावर उजेड टाकण्यासाठी लगेच तुमच्यासोबत मीटिंग लावण्याची वेळ आलेली आहे. जर असा व्यक्ती पोलीस स्टेशनपर्यंत जात असेल, कोर्टापर्यंत जात असेल, तर त्याचं पद नाही, त्याचं सभासदही रद्द करायला पाहिजे. अशा सेवकाची मंडळामध्ये जरूरत नाही. आणि त्याच्यामध्ये जर मी बी असाल किंवा माजी अध्यक्ष बी असाल किंवा संचालकही असाल, त्याचंही सभासद रद्द व्हायला पाहिजे. उद्या त्याला त्या मंडळामध्ये त्या पदावर येऊन राहण्याचा अधिकार नाही, त्या ठिकाणी तो असो चाहे मी असो. आज आत्मा दुखून राहिलेली आहे 4 दिवसापासून, म्हणून आज बोलून राहिलो. उद्या तुम्ही का म्हणाल, अखेरीच्या जमान्यात त्यांनी 10 ते 15 वर्ष बँकेमध्ये राज केलं, नवीन संचालक बसलं आणि बँक डुबली. नाव कोणाचं बदनाम होईल? नवीन बॉडीचं. त्यांनी 10 वर्ष का केलं, तिथं कसा लेखाजोखा केला, कसा व्यवहार केला, हा तुम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही उजेडात आणून दाखवू काय झालं ते, आणि सत्य राहील तेच करू. असत्य करून कोणावर आरोप सिद्ध करण्याचे कार्य करणार नाही.
बाबांनी सत्य शिकवलेलं आहे, सत्य आहे म्हणून आपण इथे या ठिकाणी आहोत. सत्य जर नसतं राहिलं, प्रत्येकाचे प्रॅक्टिकल अनुभव आहे, माझा बी प्रॅक्टिकल अनुभव, मी दुःखी होतो, दुःखामुळे या मार्गात जुळलो, इथपर्यंत पोहोचलो. ज्या कामाची माझ्या खांद्यावर जी 5 वर्षाची धुरा दिली आहे, 6वं वर्ष मला नको. 5 वर्षामध्ये जे मला तुम्ही दिले ते सत्य इमानी इकबारे मी 6व्या वर्षी फॉर्मही भरणार नाही आणि उभाही राहण्याची अपेक्षा करणार नाही. जे मिळालं ते सत्यासाठी लढील 5 वर्ष. आजीवन बनायची माझी अपेक्षा नाही आहे, कारण की या 5 वर्षामध्ये इथे लोक का का करून राहिले, एवढी थप्पी लागली आहे कंप्लेंटाची, ते निवारण एकाच माणसाचं काम हातात घेतलं, ते पोलीस स्टेशनपर्यंत गेलं. साधारण काम नाही राहिलेलं आहे. दुःखाची बाब आहे, वेळ कमी आहे, मी जास्त बोलणार नाही. एवढेच बोलून समोरची जे मीटिंग मी आज जे बोललो, मार्गदर्शक, पुराणी बॉडी, नवीन बॉडी यांच्यासोबत बसून सगळ्या गोष्टीचं निवारण होईल समोर, आणि दूध आणि पाणी हे दोन्हीही काय आहे ते तुम्हाला समजायला येईल. याचं निवारण करण्याची जबाबदारी तुमची. आम्ही 15 लोक फक्त जबाबदारीनं कार्य करू, कोणत्याही प्रकारचा डाग लागू देणार नाही. अगर या कार्यामध्ये कोणी संचालक आपल्यावर डाग लागण्याचा, त्याला पहिलेच आम्ही काढण्याची तयारी करू की आम्ही स्वतःहून राजीनामा देऊन टाकू. आम्हाला त्या ठिकाणी भ्रष्टाचार किंवा घोळ करण्यासाठी बसवलेलं नाही. बाबाचं नाव वर न्यायचं आहे, बाबाचा प्रचार प्रसार करायचा आहे, एवढंच काम आम्हाला बाबांनी आम्हाला दिलेलं आहे. खूप दुःखाची बाब आहे. वेळ संपत आलेला आहे, बहुतेक 4 बी वाजले असेल, म्हणून समोर या गोष्टी बोलायला खूप तुम्हाला ऐकायला मिळेल. जे सत्य आहे तेच सांगू, पण त्या दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करणं हे तुमचं काम आहे. अगर असे लोक जर पुन्हा या संस्थेमध्ये येऊन बसतील तर संस्थेचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. 6,000 लोकांनी निवडून दिलं, लोक आंधळे आहे, 6,000 लोक का केलं ते माहीत पडेल समोर तुम्हाला आता. म्हणून सगळे समजदार आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या दुःखाची जाणीव आहे आणि आपल्या तत्वशब्द नियमाकडे लक्ष ठेवा, तत्वशब्द नियमाचं पालन करण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा प्रयत्न करीन. एवढंच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.